ओ, कुठं आहेत तुम्ही?
अगं मी जरा मित्रांमध्ये आहे ग.
मला 10 मिनिटाच्या आत तुम्ही घरी पाहिजे, नाही तर बघा मग.
असल्या पोकळ धमक्यांना घाबरून वठणीवर येणाऱ्यातला मी नाही. मी हरामखोर मनुष्य आहे हो.
पोकळ धमक्या, पोकळ बांबू आठवतोय ना?
आलो आलो, एकच मिनिटात आलो.
माझ्या मम्मीला तरी फोन लावते, बघते काय चाललंय ती. हॅलो मम्मी, कशी आहेस तू?
मी बरी आहे बाळा, तू कशी आहेस?
मी बरी आहे.
जावई बापू कसे आहेत?
ते पण बरे आहेत.
दे बरं त्यांना.
दिली.
हे ऐक ग, जरा पाणी ठेव, मी आलो जरा केस कापून तासाभरात. हा.
बरं बरं.
बघ बरं, केस कापून आले तर तुझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान दिसतोय का नाही मी?
हो, टक्कलच करून यायचं होतं की, म्हणजे पाण्यात टाकून खेळवलं असतं मला. ओ ऐका ना, मला 20,000ची पैठणी घ्यायची.
20,000ची पैठणी?
हो.
तू एक तरी काम असं केलंय का ज्याने माझी छाती अशी गर्वाने फुगल? म्हणे 20,000ची पैठणी घ्यायची.
छाती फुगवायची काय? घ्या मग. फुगली ना छाती? चला आता.